साक्री तालुक्यातील धमणार ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाला नसून विरोधकांकडून ग्रामपंचायत बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून विरोधकांकडून प्रसार माध्यमावर तसेच सोशल मीडियावर ग्रामपंचायत व सरपंच उपसरपंच यांच्यावर जे आरोप सुरू आहेत त्यात कुठलंही तथ्य नसून ते आरोप बिनबुडाचे असल्याचे उपसरपंच जितेंद्र खैरनार यांनी म्हटले आहे.
सहकारी मित्रांनी व्हॉट्सअप, फेसबुकवर किंवा न्यूज चॅनलवर कसलीही शहानिशा न करता अपहाराचे गुन्हा नोंदण्याची किंवा अपहार झाला आहे अशी मागणी करतात, पण त्या सर्व गोष्टींची शहानिशा करून आम्ही जेव्हा दप्तरी नोंदी पाहिल्या तर कसलंही जिम साहित्यामध्ये जे चार लाख पन्नास हजारचा उल्लेख आहे तिथे साहित्य पंचेचाळीस हजाराचं आहे.
शाळेमध्ये सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये या ग्रामपंचायतीने व दोन हजार बावीसमध्ये एकूण आठ लाख सोळा हजार रुपये जिम साहित्य काढण्यात पैसे काढण्यात आलेले आहे.
ग्रामपंचायतने जिम साहित्य खरेदी केले असून ते जिम साहित्य गावात असून रोज गावातील तरुण मंडळी त्या ठिकाणी सकाळी संध्याकाळी व्यायामला जातात. विरोधकांकडून खोटा आरोप केला जात असल्याने
आणि ते साहित्य व्यवस्थितरित्या आहे. तिथं गावातील पोरं आजही रोज व्यायाम करतात, विविध भरत्यांचे सराव करतात, ते तुम्ही बाई याच्यामध्ये बघू शकता. आणि माझी सर्व न्यूज चॅनल किंवा कुठलीही शहानिशा करताना बातमी लावणे ही पत्रकार बंधूंना विनंती की शहानिशा केल्याशिवाय कुठलीही बातमी लावू नये, अन्यथा कायदेशीर किंवा संबंधित बातमीमध्ये जर काही खोटं आढळल्यास तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल.
यात कुठलेही तथ्य नसून संबंधित आरोप करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करू असा देखील इशारा यावेळी उपसरपंच यांनी दिला. गावात शांतता असून विरोधकांकडून ती शांतता भंग करण्याचं षडयंत्र सुरू असल्याचं देखील यावेळी जितेंद्र खैरनार यांनी म्हटले आहे.
गावाचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न बाहेरील काही शक्ती, काही टोळ्या आहेत, तर या टोळ्यांना माझी विनंती आहे की हे कन्सेप्टमध्ये कशा प्रकारे वैयक्तिक माझ्याकडनं लाभासाठी किंवा जी मागणी होते ब्लॅकमेलिंगचा एक प्रकार आहे, तरी लवकरच सर्व एस पी साहेबांना निवेदन देणार आहे. आणि संबंधित पत्रकार मित्रांनी सुद्धा प्रत्येक बातमीमध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये शहानिशा किंवा समोरच्याला विचारलं गेलं पाहिजे, तेव्हाच बातमी दिली गेली पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी खोटे आरोप केले आहेत या सर्वांना माझी रिक्वेस्ट असेल आता पुढे त्याच्यानंतर कसलाही खोटारडेपणा खपवून घेणार नाही, सरळ कायदेशीर कार्यवाही होऊन त्यांच्यावर गुन्ह्याची नोंद घे गुन्हा नोंद होईल याची सर्वांनी दक्षता घ्यावी.